गरुड पुराण हा ग्रंथ तर प्रत्येकालाच माहिती आहे, परंतु आपण आपल्या जीवनात केलेल्या चुकांवर, म्हणजे ज्या ठराविक चुका आहेत त्या चुकांवर अशा काही 18 शिक्षा दिलेल्या आहे ज्या तुम्ही ऐकल्यानंतर आजपासूनच तुम्हाला कोणतीही चूक करताना 100 वेळेस विचार करावा लागेल. शुकदेव गोस्वामी महाराज परीक्षिताला सांगतात, हे राजा, हे जग तीन प्रकारच्या कृतींनी भरलेले आहे. सत्वगुण म्हणजे चांगुलपणाने होणारी कृत्य, रजोगुण म्हणजे वासनांच्या आहारी जाऊन होणारी कृत्ये आणि तमोगुण म्हणजेच अज्ञानामुळे होणारी कृत्ये. त्यामुळे त्यांना तीन वेगवेगळ्या प्रकारचे परिणाम भोगावे लागतात. चांगली कृत्य करून माणसे स्वर्गीय जीवनात आनंदी राहतात. वाईट कृत्यामुळे आणि अज्ञानामुळे त्याला वेगवेगळ्या नरक यातना भोगाव्या लागतात. चांगले वाईट यातील भेद फरक कळत असूनही जे मुद्दाम वाईट वागतात त्यांना मात्र कठोर यातना भोगाव्या लागतात. नरक लोक हा पाताळ लोकाच्या खाली आणि गर्भोदके सागराच्या किंचित वर असून यमराजाच्या अधिपत्याखाली आहे. मृत्यूनंतर यमदूत पापी माणसांना तेथे आणतात आणि मग यमराज त्यांच्या विशिष्ट पापकृत्यांचा न्यायनिवाडा करून त्यांना योग्य त्या शिक्षेसाठी नरकात पाठवतात. आता सर्वात पहिले महत्त्वाचे मुद्दे म्हणजे बऱ्याचशा लोकांना या गोष्टीवर विश्वास नसतो, कारण नरक कोणी बघितलेला नाही आहे आणि मेल्यानंतर काय होतं हे आपल्याला सहसा माहीत नाही आहे, कारण असं कुठे वैज्ञानिक लिहून पण ठेवलेलं नाही आहे. परंतु ज्या प्रकारे हे भगवद्गीता, गाथा, ज्ञानेश्वरी असे ग्रंथ आहेत, त्याच प्रकारे गरुड पुराण पण हा एक ग्रंथ आहे आणि तो पण देवांनी लिहिलेला आहे. त्यामुळे ह्या गोष्टीवर तुम्हाला विश्वास ठेवावाच लागेल. सर्वात पहिलं, जो माणूस दुसऱ्याची पत्नी, मुले, पैसे लुबाडतो त्याला तामिश्र ह्या नरकात टाकले जाते. तेथे त्याला खायला प्यायला मिळत नाही. यमदूतांकडून जबर मारहाण होते. जो माणूस दुसऱ्याला फसवतो आणि त्याची पत्नी, मुले यांचा उपभोग घेतो त्याला अंधता मिश्र नरकात टाकले जाते. येथे त्याचे इतके हाल होतात की तो स्वतःची बुद्धी आणि दृष्टी गमावतो. जो माणूस रात्रंदिवस काम करून स्वतःच्या कुटुंबियाच्या उदरभरणासाठी अकारण हिंसा करतो त्याला रौरव नरकात टाकले जाते. तेथे त्याने हत्या केलेले प्राणी त्याचा सूड घेतात. आता इथं बघितलं जात नाही की तुम्ही त्याचा दृष्टिकोन काय आहे, की चांगल्यासाठी केलं आहे की वाईटासाठी. इथे फक्त आणि फक्त तुमचे केलेल्या चुका बघितल्या जातात आणि त्यावर असलेल्या शिक्षा तुम्हाला भोगाव्याच लागतात. परंतु यावर सगळ्यांवर एक उपाय आहे, ते मी एका नवीन व्हिडिओमध्ये घेऊन येत आहे. त्यामुळे चॅनलला नक्की सबस्क्राईब करून ठेवा, जेणेकरून माझे प्रत्येक व्हिडिओ तुमच्यापर्यंत वेळोवेळी पोहोचत जातील. जो माणूस इतरांना दुःखे देऊन जगतो त्याला महारौरवात टाकले जाते आणि क्रव्याद नावाचे प्राणी त्याचा चट्टामट्टा करतात. जो माणूस स्वतःचे जिव्हालौल्य पुरवण्यासाठी मुके प्राणी आणि पक्षी यांना जिवंत भाजून खातो, म्हणजे जे मांसाहार करतात त्यांना कुंभीपाक नरकात टाकले जाते. तेथे त्याला उकळत्या तेलात फेकण्यात येते. ब्राह्मणाची हत्या करणाऱ्यास कालसूत्र नरकात नेतात. तेथे खालून जाळ आणि वरून कडक सूर्यप्रकाश यामुळे तो माणूस तेथे अर्धातच भाजून खाक होतो. वैदिक मार्गापासून ढळणाऱ्या माणसास असिपत्रवन नरकात पाठवतात. येथे यमदूत त्याला रक्तबंबाळ होईपर्यंत चाबकाने फोडून काढतात.
निरपराध नागरिकांना शिक्षा ठोठवणारे जुलमी राजे आणि सरकारी अधिकारी यांना सुकरमुख नरकात फेकतात. तेथे उसाप्रमाणे त्यांना पिळून काढले जाते. इतरांची हत्या आणि छळ करणाऱ्या माणसास अंधकूप नरकात फेकतात. तेथे त्याच्यावर हिंस्र प्राणी, पक्षी, सर्प, डास आक्रमण करतात आणि जगणे नकोसे करतात. घरातील वयोवृद्ध मुले बाळे आणि पाहुणे यांना भोजन न देता जो स्वतः प्रथम खातो तो कावळ्याप्रमाणे असतो. अशा लोकांना कृमिभोजन नरकात टाकले जाते. तेथे ते 1,00,000 वर्ष खितपत पडतात आणि अखेर कृमी कीटकांचे भक्ष्य होतात. जो माणूस दुसऱ्यांचे सोने, जडजवाहीर चोरतो त्याला संदेश नरकात फेकतात. तेथे तप्त तांब्याच्या गोळ्यांनी त्याची त्वचा आणि जीभ जाळली जाते. अयोग्य अकुलीन म्हणजेच वेश्या स्त्रीशी संभोग करणाऱ्यास तप्त सुरमी नरकात फेकतात. तेथे त्यांना तांब्याच्या तप्त मूर्तींना मिठ्या मारायला लावतात. अनैसर्गिक संभोग करणाऱ्यास म्हणजेच जे मनुष्य जन्मात असून प्राण्यांसोबत संबंध करतात त्यांना वज्रकंटक शालमली नरकात फेकतात. तेथे त्याला दातेरी काटे असलेल्या झाडांना टांगून ठेवले जाते. जो माणूस खोटी साक्ष देतो, व्यापार व्यवहारात फसवणूक करतो त्याला उंच डोंगरावरून निर्जल नरकात फेकण्यात येते. तेथे तो जबर घायाळ होतो. जो ब्राह्मण आणि त्याची पत्नी मद्यपान करतात त्यांना अयपान नरकात नेले जाते. तेथे यमदूत त्यांच्या तोंडात लोहाचा तप्त रस ओततात. देवी भद्रकालीस मनुष्यबळी देऊन जे मांस खातात त्यांना रक्षोघ्न भोजन नरकात टाकतात. तेथे त्यांचे बळी राक्षसांचे रूप घेऊन त्यांची चिरफाड करतात. जी माणसे सर्पाप्रमाणे द्वेषबुद्धीची आणि रागीट स्वरूपाची असतात त्यांना दंदशूक नरकात टाकले जाते. तेथे सात फण्यांचे नाग त्यांना उंदराप्रमाणे खातात. जो व्यक्ती पापमार्गाने पैसे मिळवून प्रौढी मिरवतो त्याला सूचीमुख नरकात टाकले जाते. तेथे यमदूत त्याचा देह भोसकून छिन्नविच्छिन्न करतात. आणि या सर्व शिक्षा भोगल्यानंतर सर्व पापी पुन्हा पृथ्वीवर जन्म घेतात. या उलट खरा मानवी जन्म तोच जो शेवटचा असेल, कारण आपल्याला एकच इच्छा म्हणजे संतांना एकच इच्छा असते की आपला हा शेवटचा जन्म असावा आणि आपलं संपूर्ण आत्म्याचा प्रवास हा फक्त आणि फक्त भगवंताच्या चरणावर लीन व्हावा. त्यामुळे ह्या सर्व शिक्षांना तुम्ही जर सत्य मानून चालला, हे मुळात सत्य आहेच, पण तरीही आपल्या रोजच्या जीवनात आपण जर त्याचा अंगीकार केला तर आपलं जीवन नक्की सुखकर होईल आणि आपल्याकडून कमीत कमी चुका होतील. रामकृष्ण हरी.